हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का जेवण खावण भावा बहिणींनो? कसा काय आहे पाऊस पाणी? इकडं तर नुसतं गरम होतंय बघा भावा बहिणीनं, पाऊस बी येईना आणि काहीच व्हायना. आणि काय वारं तर सुटतंय, भयानच वारं सुटतंय. नुसती घरावर झाडं दफा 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 वाजत्यात भावा बहिणींनो, मुलकाचं भ्या वाटतंय. आणि कसं का इकडं तर झाडं नाही भरपूर पडले बरं का, लय वादळ होते रात्री, वारं होतं. आता लाईट बी जाते बघा, ते 4ला 4 तासाने भावा बहिणीनं लाईट. त्या दिवशी तर आम्ही येडेव काढत होतो आणि अंधार गुडूप भूतावाने येडेव निघाला. काय भावा बहिणीनं तुम्हाला तर कळायला बी नसल, दिसलं बी नसल, नीट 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 दिसत नव्हता, अंधारात बसून काढला होता. तर काय भूक काढतंय म्हणता, नुसतं अंगाचं पाणी पाणी होतंय, जेवण सुद्धा करू वाटाना इरबळ. कामा धंद्यावर आलं की तर नुसती दग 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 होते, नकोच वाटतंय घरात बसायला. तर भावा बहिणीनं 2 फॅन लावले आता तरी मरणाचं गरम होतंय. भरपूर आबाळ आलाय बघा, वारण बिरण सगळं बंद झालेलं आहे भावा बहिणीनं. लय बेकारी झाली जीवनाची, इतकं उकाडतंय, काय करावं काय नाही सुसाना, मरणाचं डोकं तर दुखतंय. म्हणजे भावा बहिणीनं आधीच माझं डोकं दुखीचा आजार आहे मला. आणि आवीनं काय केलंय, मी ज्वारीशिवर खात नव्हती अहो भाकरी ही, तर तो काय म्हणला, तू जर ज्वारी आणली तर मी भाकरीच खाणार नाही म्हणला, बाजरी आण बाजरी. तर भावा बहिणीनं ते मग त्या बाजरीनं तर लय बघा मला कसंच व्हायला लागलंय, जड जड अंग आल्यावाने होतंय आणि कुठं बी दुखतंय, चमाकतंय अंग बघा. आणि थोडी सोडी आणली बाजरी मी बी 10 किलो आणली बाय त्याचं ऐकून भावा बहिणीनं मी बी. आता कवा ती संपवायची कोणाला ठावं. तर मी काय म्हणलं, खातो एकटाच आता ती भाकरी बाजरीची, मला नको बाबा, माझे मी आणेन ज्वारीच खाईन. भावा बहिणीनं आपण पहिल्यापासून ज्वारीच खातो, लय करून चपाती बी नाही मला आवडत, चपाती भात तसलं नाहीच आवडत, भाताने मला तसंच होतं, नरड्यातच गुंतल्यावाने भात होतो. तर आवीला सगळं चालतं, भात चालतो, सगळं चालतं. सकाळ धरणं जेवला नाही, आता आला जेवायला, जेवतोय. वाजवाय गेलता वाजवायला. ते कार्यक्रम होता ना देवाचा, तिकडं गेलता वाजवायला. ते आता आलाय. आता तिथं कुठलं जेवण आणि खावान सकाळ सकाळ. आता संध्याकाळी जावाय, जायचंय काय जेवाय तिकडं संध्याकाळी? संध्याकाळी हाय बघा बरबाट, जाईल बरबाट खायला आता ते. तर कसं आहे भावा बहिणीनं, आपण तर सारखीच कहाणी सांगतोय पाण्या लावण्याची. तर भावा बहिणीनं, मला माहीत नव्हतं हो आज पाणी सुटायचंय म्हणून. नाहीतर मग त्या पाणीवाल्याला आम्ही फोन करतो, भावा बहिणीनं पाणी प्यायला एक टिपका सुद्धा नाही. आता बघा 5 रुपये टाकायचं आणि एक हांडा घेऊन यायचा प्यायला. कसं झालंय भावा बहिणींनो, आता शेजाऱ्याला होतं माहिती पाणी सुटलेलं. शेजाऱ्याने भरलं बघा, सगळं पाणी भरलं, काय सुद्धा एक सुद्धा भांडं मोकळं ठेवलं नाही. आणि मला उठावलंच नाही पाणी सुटलंय म्हणून. बघा की भावा बहिणीनं कसली दुश्मनगिरी असेल. तर शेजारणीला वाईट सुद्धा दुःख नको म्हणतोय शेजारी, आम्हाला पडलं दुखतं पडलं, काय करायचं, आणायचं कुठनं बी, कुठं भावा बहिणीनं कशासाठी बी काय करत बसायचं. आपण लय संता लय म्हणजे लय लयनपणा घेतो भावा बहिणीनं, वाढवाय नको. आता मी जर सकाळ सकाळ बडबड बडबड बड करत बसले असते भावा बहिणींनो, तर ती योग्य नाही ना सकाळ सकाळ साडेसाती लावून घ्यायला. म्हणून माझे मी ग बसली, कोणाला एक नाही दोन नाही ग बसली. येईल म्हणलं कुठनं बी आणायला. तर आवीला काय म्हणलं, आवीला का आज पाणी सुटलं, आपल्याला तर एक टिपका बी नाही पाण्याचा प्यायला, हे गावा आता कुठनं आणायचं. तर म्हणलं ती हाय वाटतं गावात 5 रुपये 10 रुपये टाकून वाटतं 2 हांड का किती येत्यात पाणी, येईल म्हणलं आणायला, कुठं कशासाठी बी काय करता. तर शेजारी असं आहे भावा बहिणीनं की शेजारणीला अजिबात दुःख नको म्हणतोय लागाय पाहिजे. आम्हाला व्हाव द्या किती बी दुःख, आम्ही तेवढं सहन करतोय दुःख. कोणाला काय बोलायचं बी नाही आणि काहीच नाही, ज्याच्या त्याच्या मनाने कसं कसं वागायचंय आपल्याशी तसं वागू द्या भावा बहिणींनो, पण आपण चांगलंच वागायचं.
आपल्याला किती बी पाण्यात बघू द्या, आपण दुश्मन आहे त्यांच्या शेजारी. आपण सरळच वागायचं, सरळच राहायचं, ते करायचं भावा बहिणींनो. आपण कुणाला वाईट बी म्हणायचं नाही, कुणाला काय बी म्हणायचं नाही. ज्या जे त्याच्या मनाला बरोबर लाज वाटत यायला आपण लई चुकतोय, पण नाही काय फरक पडत भावा बहिणींनो. कसं आहे, स्वतःची चंगळ मंगळ असली तर माणसाला भारी वाटतं, दुसऱ्याला किती किती त्रास पडाना. तर भावा बहिणीनं मी पण नाही हार जाणार, किती बी मला त्रास पडू द्या, मी घेणार त्रास, पण आपण वाईट कोणाला म्हणणार नाही की ह्याने असं केलं नाही आपल्याला का तर परत आपली चुकी होती ना भावा बहिणीनं, म्हणून आपल्याला बोलायचं कोणाला आलं नाही का, कोणाला बोलता, कोणाला बोलून आणि चालून काय फायदा आहे का? आपण जर उठलो असतो, आपल्याला माहीत असतं तर आपल्याला नक्की पेयापुरतं तरी पाणी घातलं असतं. बाकीचा जर आपण विचारच करत नाही भावा बहिणीनं, पण पेयापुरतं तरी बाकीचं वापरा हे आणतो कुठनं बी आपण त्रास घेतो. त्रास घेतल्याशिवाय आहे का कुठली गोष्ट? सगळं सुखाचं आपल्याला कुठनं भेटायचं? तर आपण पहिल्यापासून कामातलंच माणूस आहे, हीच आहे. काय कशाबरोबर कशासाठी बी कसं काय करत बसता होते भावा बहिणींनो. ते कसं आहे, यासवा खवळा आणि आबरो मळवा. तर यासवाला खवळायचं नाही आणि आबरो बी मळवून घ्यायची नाही आपले. यासवाला खवाळल्यावर लय बेकारी होती या. होती म्हणजे कशी काय आपलं डोकं हँग होतं या. किलकिल किलकिल कल कुल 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 किलकिल आपल्याला खपत नाही अजिबात. लय डोक्याला त्रास होतो आणि इतकं डोकं दुखतं की मेंदूच्या शिरात उभ्या राहत्यात भावा बहिणींना आमचे. लय कालकाल केलं आपण मध्ये. आता ह्याला कसं आहे, आपणच असतो इथं, आपण चुकीचं दिसायचो म्हणून आपण आपल्यासारखं लगाम लावून तोंडाला बसायचं, लगाम घालायचा घोड्यावाने भावा बहिणीनं तोंडाला आणि गप बसायचं. कसं चाललंय काय चाललंय नुसतं आपलं टुक्कू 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 बघत बसायचं. कोणाला एक नाही कोणाला दोन नाही. आणि कसं आहे भावा बहिणींनो, आता म्हणजे ज्यादाच प्रमाण झालंय लाडाचं. बाळाव त्यात गुंडळून हलवू का मांडीव घेऊन झोपू असं झालाय खेळ आता. म्हणून गपचूप बसायचं आपलं, कोणाला बोलायचं नाही आणि कोणाला काहीच नाही बाबा. तोंडात माती कोंबायची आणि गप बसायचं आपलं. बहिणी बाळांनी बोलावलं हे माणसाला तर पेट्रोलला पैसे नसतात.
असं हिंडाय असंच पैसे पेट्रोल.
बहिणींकडे जायचं हे म्हणलं की अडचणी काय असतात भावा बहिणींनो, की पेट्रोलला पैसे नाहीत.
पैसे नाही तर मग कुठं जायचं म्हणलं गावाला
आणि असं इकडं तिकडं कुठं जायचं म्हणलं म्हणजे पेट्रोलला पैसे येतात, किती बी उलटा भांडे होते त्या.
की पेट्रोलला पैसे येत. काय होतं?
आणि बहिणींना काय करायचं की कुठं बी उभं राहायचं पाठोशी, की आडे अडचण आली, असं झालंय तसं झालंय. मग बहिणींना कुठला सुद्धा विचार करायचा नाही, ठाममध्ये पाठोशी उभा राहायचं. मग मला म्हणायचंय भावा बहिणींना, भाव का उभा राहत नाही पाठोशी बहिणींच्या?
बाबाला गरज कुठे जावा?
त्यांना बी काहीतरी आडी अडचणी असत्यातच की बहिणींना बी. तर आपल्या योगिताला तर काहीच नाही अजून. मग देवाला प्रयत्न करतोय की योगाला व्हावं एखादं काहीतरी किडूक मिडूक, तर भावा बहिणीनं नाही. पण योगाचं बी लय मीठ माजुरी आहे बघा. किती बी तिनं प्रेम दिला, किती बी हे केलं, किती बी जीव लावला, तर कसं आहे भावा बहिणींनो, ज्या जे त्याला गाडा वाजायला असतं. आता आम्ही मला पूनमच्या पोरी, आपल्या माझ्या नाती मला अजूनच आडवं तिडवं बोलल्या नाहीत भावा बहिणींनो. आणि त्यांना आमचं आणि तुमचं तर म्हणायचं आलं नाही, हे आमचं आहे की हे तुमचं आहे. ते कसं वळण असतं हो, वळण. त्या मला काय म्हणणार, आई हे आपलं आहे, आई ते आपलं आहे असं म्हणणार पोरी. पण आता इथं कसं झालंय, अहो त्या मायरो तर किती मी प्रेम करते भावा बहिणींनो, असं कुठं असली किंवा तिला पोरं हे कोण हाणाय लागली, हे झालं तर मी म्हणणार का गं तू इकडं आली मायरो, कशाला कोणाचा मार खाते, हे घरी जा, असं कर तसं कर. तर भावा बहिणींनो ती मायरो सुद्धा आता येत पण नाही आमच्याकडं आणि ज्यादा बोलत बी नाही. आणि आपण काय जरी काम सांगितलं तरी ते ऐकत पण नाही, आवडलं दाडापणा करते या. तर आपण काय म्हणतो जाऊ द्या मरू द्या, ते लेकरू आहे त्याला काय कळतं या. तर इतकं ठाय ठायचं बोलते ना भावा बहिणीनं मला तर ती. तर मी आवीला काय म्हणलं की आपण जर भावा बहिणींना यांना सांगायला लागलं तर काय म्हणतात की एवढंसं लेकरू बोलतं वय तसं. तर म्हणलं आपण तिचं रेकॉर्ड करू त्या बोलताना आपल्याला काय काय बोलते ते, मग म्हणलं कळल ना. तर असं भावा बहिणीनं मायरो सुद्धा म्हणत नाही की कुठं चालली तर आई मी जाऊ का, आई आम्ही अमकीकडे निघालोय तमकीकडे निघालोय. अहो एक शब्द देखील पोरगी बोलत नाही ती. बघा मग म्हणजे आपल्या मायाचा आपल्या प्रेमाचा काय राहतोय का अर्थ. तर असू द्या भावा बहिणींनो, आता योगिताकडं होती मायरो त्यावेळेस भावा बहिणीनं माझ्याकडं सुद्धा येत नव्हती ती. योगिता इथं सोडवाय आलती तर येत तरी होती का. आणि पहिली माझ्याशिवाय राहत नव्हती, इरबळ मला पावडर लावायची, गंध लावायची, नटवत बसायची. आणि आता तिला किती बी आपण हाका मारा आणि किती बी बोलवा नाही ऐकल्यावाने करते. अहो दारात उभा राहते पण तिला नाही ऐकल्यावाने करते. पण जाऊ द्या, आपण काय म्हणतो भावा बहिणीनं लहान आहे काय त्याच्या नादाला लागायचंय, ऐकू द्या नाही ऐकू द्या, असू द्या. भावा बहिणीनं पण इतकं कठोर वागणं लय अवघड वाटतं हो जीवाला माझ्या भावा बहिणी. आपण कोण आहे, कुठला आहे, काय आहे, माझ्या बी जीवाला काहीतरी वाईट वाटत असेल की भावा बहिणी यायला का असं होतंय, कशा करता. आपण काय म्हणतो नका का आपल्याला कोण प्रेम द्यायना, आपण आपली तर जिद्द हारायची नाही भावा बहिणी, आपण तर हार जायचं नाही कोणाला. आणि भावा बहिणींनो कोण आपल्याला सांभाळायचंय? आपला हातपाय नाही चालल्यावर कोण सुद्धा सांभाळत नाही, बघायचं नाही. आणि भावा बहिणीनं माझं एकच म्हणणं आहे, लातने आणि कोणाचं खायचं नाही, खाणारच नाही कोणाचं लातने आण. लगेच आपला हातपाय बंद पडलं की वरले तिकीट काढायची, थांबायचं नाही खाली अजिबात सुद्धा. आणि हे माझं वचनच आहे भावा बहिणीनं, आणि हे माझं वचन पूर्णच मी करेन. तुम्हाला बी बघाय भेटेल. तर जाऊ द्या भावा बहिणींना, काय माझं चुकत वाकत असलं तरी मला कमेंटमध्ये सांगा. आणि भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.